हा आमच्याकडचा कचरा तुम्ही घेऊन जा. बाळासाहेबांनी हे विधान भुजबळांना उद्देशून केलं होतं. मंडळ आयोगाचा वणवा पेटत होता. भुजबळ तेव्हा शिवसेनेत होते. शिवसेनेच्या विस्तारासाठी ताकद लावत होते. अशात ओबीसी आरक्षणावरून बाळासाहेब आणि भुजबळांचं फाटलं. बाळासाहेबांनी भुजबळांना कचरा म्हटलं. याची नाराजी धरून भुजबळांनी शिवसेना सोडली. पवारांचा हात पकडला. आता पुन्हा भुजबळ पवारांचा हात पकडणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. छगनरावांचं राजकारण नेहमीच सनसनाटी राहिलंय. आरक्षणासाठी पवारांनी भूमिका घ्यावी ही विनंती करायला भुजबळ सिल्वर ओकवर गेले असतील, हे विधान केलंय भाजप नेते प्रवीण दरेकरांनी. याला संदर्भ आहे पवार भुजबळ भेटीचा. जवळपास अर्धा तास भुजबळांना बैठकीसाठी ताटकळत ठेवण्यात आलं. भुजबळांनी कालच बारामतीत पवारांवर टीका केली होती. आज ते पवारांच्या भेटीला गेले. बाळासाहेब ते शरद पवार, मग शरद पवार ते ajit pawar आणि आता पुन्हा शरद पवार. भुजबळ एक वर्तुळ पूर्ण करतायत. अशात भुजबळांनी चादरीत लपून जीव वाचवल्याचा किस्सा पुन्हा चर्चेत आलाय. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काल अजित पवारांनी बारामतीत एका सभेचं आयोजन केलं होतं. भुजबळांनी तिथं जोरदार बॅटिंग केली. मंचाखालून एक मराठा लाख मराठा घोषणा सुरू होत्या. अशात भुजबळांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर पवारांनाच घेरलं. सगळे येणार होते, पण संध्याकाळी अचानक बारामतीमधून कोणाचा तरी फोन गेला आणि या सगळ्यांनी बैठकीवर बहिष्कार टाकला. खरं तर तुमचा राग अजित पवार, छगन भुजबळ यांच्यावर असेल, पण आरक्षणाचे हे भांडण मिटवण्यासाठी तुम्ही काय येत नाही असा सवाल केला. आरक्षण, भुजबळ आणि पक्षांतर हा पॅटर्न भुजबळांनी सेट केलाय. काल पवारांवर टीका करून आज ते पवारांच्या भेटीला गेले. ओबीसी असल्यामुळे अन्याय झालाय का? तर मागच्या वेळी भुजबळांनी पक्षांतर केलं, त्याला कारणीभूत होती मंडल आयोगाची मागणी. भुजबळांनी शिवसेनेत सुरुवातीपासूनच चांगलं काम केलं होतं. एकोणीसशे त्र्याहत्तर मुंबई महापालिकेत भुजबळ नगरसेवक म्हणून पोहोचले. शिवसेनेची ताकद वाढवली. एकोणीसशे त्र्याहत्तर ते चौऱ्याऐंशी या काळात त्यांच्याकडे मनपाचं विरोधी पक्षनेतेपद होतं. एकोणीसशे पंच्याऐंशीला ते मुंबईचे महापौर झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये दुसऱ्यांदा मुंबईचे महापौर होण्याची संधी मिळाली. भुजबळांची महत्वाकांक्षा बळावली. आता त्यांना वेध लागले होते ते महाराष्ट्राची सत्ता हातात घेण्याचे. भुजबळांनी नव्वद विधानसभा निवडणुकीत जीवाचं रान केलं, तसं यशही पदरात पडलं आणि विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेला मिळालं. सर्वांनाच माहिती होतं विरोधी पक्षनेते भुजबळ होतील, पण सर्वांचा अंदाज फोल ठरला. बाळासाहेबांनी ती जबाबदारी मनोहर जोशींवर टाकली. भुजबळांना हा पहिला मोठा धक्का होता. भुजबळ दुखावले गेले. पंतांना विरोधी पक्षनेतेपद मिळाल्यामुळं भुजबळ नाराज झाले. भुजबळांनी त्यांची खंत बोलून दाखवायला सुरुवात केली. ओबीसी असल्यामुळं आपल्यावर अन्याय झाल्याचं त्यांनी अनेकदा सांगितलं. शिवसेनेविरुद्ध त्यांनी बंड पुकारलं. मंडल आयोगाचं वारं त्या काळात वाहू लागल्यामुळं भुजबळांच्या आरोपाच्या ठिणगीनं वणव्याचं रूप घेतलं.
बाळासाहेब यामुळं प्रचंड चिडले. शिवसेनेची प्रतिमा जातपात विरहित पक्ष अशी होती. भुजबळांच्या या आरोपांमुळे शिवसेनेच्या प्रतिमेला तडा जात होता. बाळासाहेब आणि भुजबळ यांच्या नात्यात दरी निर्माण होऊ लागली. एका आर्ट गॅलरीच्या उद्घाटनाला बाळासाहेब आणि शरद पवार उपस्थित होते. भुजबळ ही बाळासाहेबांच्या आसपास घुटमळत होते. तेव्हा काँग्रेसच्या रामराव आदिक यांना बाळासाहेबांनी पाहिलं. भुजबळांना उद्देशून बाळासाहेब म्हणाले, आमच्याकडचा कचरा तुम्ही घेऊन जा. ही गोष्ट भुजबळांच्या मनाला लागली. शिवसेनेवर नजर ठेवून असणाऱ्या पवारांनी भुजबळांची ही तडफड ओळखली. काँग्रेसमध्ये भुजबळांना आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. एक्क्याण्णवच्या दशकात नागपूर अधिवेशनादरम्यान भुजबळांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. यानंतर शिवसैनिक चिडले. बाळासाहेबांनी लखोबा लोखंडे म्हणत भुजबळांना धारेवर धरलं. शिवसैनिक भुजबळांच्या मागावर होते. एकदा ते पद्मसिंह पाटलांच्या बंगल्यावर होते. तिथं असल्याची खबर लागल्यानं शिवसैनिकांनी बंगल्याला घेराव घातला. भुजबळांनी प्रसंगावधान दाखवलं आणि एका रस्त्याच्या कडेला बाकावर चादर ओढून पडून राहिले. मोठ्या संकटातून ते वाचले होते. नंतर भुजबळांनी बाळासाहेबांना अटक केली. बदला पूर्ण केला. भुजबळ ओबीसी आरक्षणाचा लढा पुन्हा लढतायत. त्यांनी पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळं भुजबळ पुन्हा पवारांकडे जात असल्याचे चिन्ह निर्माण झाले. या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. भुजबळ पुन्हा शरद पवारांकडे परत जातील का याबद्दल आपलं मत काय ते नक्की मांडा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.